विकास कामांना मिळते गती हीच तर आहे दादांची बारामती पेन्सिल चौक ते गदिमा सभागृह रोडच हे नव बघणाऱ्यांना भुरळ घातल्याशिवाय राहत नाही बारामतीकरांना ही बारा माहिती आहे दादाचा वादा नेहमीच पूर्ण होतो आम्ही रोज इथून आठ ते दहा किलोमीटर येऊन जाऊन करतो रस्ता वगैरे एकदम मस्त आहे रोड चांगला असल्यामुळे आम्ही एक्झाम किंवा स्कूल मध्ये टाइम टायमिंग ताँग... ला पोहोचतो सुद्धा रोड वरती असे भरपूर सीसीटीव्ही आहेत तेव्हा ते आम्हाला सेफ्टी बिल होते ते पाहून तर निधी देऊन बारामतीकरांना बसण्यासाठी बाग मुलांची खेळणी ओपन जिम अशा सोयी दादांनी उपलब्ध करून दिल्या एखादा रस्ता हा विकासाच्या अनेक संधी सोबत घेऊन येतो दादांच्या बारामतीत पेन्सिल चौकचा हा रस्ता तोच काम करतोय विकास केलेला आहे चोदा केलेल्या आहेत माणस उद्योगधंदे वाढलेले आहेत त्याच्यामुळे अजून एक बार व्हारायटीच्या अजून आमच्या दिवस अजून आलेले आहेत त्यांच्यामुळं जास्तीत जास्त आम्हाला फायदा व्हायला लागलेला आहे पेन्सिल चौक रोड रोडमुळे चहावाले वडापाववाले अशा छोट्या व्यावसायिकांनाही लाभ आणि बळ मिळतं आहे पुरुष महिला लहान मुलं ज्येष्ठ नागरिक अशा प्रत्येक बारामती कराला अभिमान वाटेल असा हा रस्ता आहे